दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जुन्या नाशिकमधील तीनशे वर्षांची परंपरा असलेली दाजीबा वीर मिरवणूक यावर्षी देखील जल्लोषात पार पडली. पाहुयात हा खास रिपोर्ट. नाशिकमध्ये धुळवडीच्या दिवशी वीरांची मिरवणूक काढली जाते. तीनशे वर्षांपासून सुरू असलेल्या बाशिंग वीर अर्थात दाजीबा वीर मिरवणूक जुन्या Nashik भागातून काढली जाते. दाजीबा वीर नवसाला पावणारा असल्याने जिल्ह्याभरातून भाविक त्याच्या दर्शनासाठी गर्दी करतात. ठिकठिकाणी घराच्या बाहेर आरती करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. ही तीनशे वर्षांची परंपरा असून विनोद बेलगावकर हे दाजीबा वीराचे मानकरी आहेत. दुपारी चार वाजता निघालेली मिरवणूक पाटील गल्ली, जुने तांबटलेन मार्गे रविवार कारंजा मार्गाने गंगेवर जाऊन पुन्हा जुन्या Nashik भागात दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजेपर्यंत येते. यावेळी ज्यांना लग्न जुळवायचं आहे, मूलबाळ हवं आहे असे भाविक दाजीबा वीरांना बाशिंग अर्पण करून नवस करतात. ते नवस दाजीबा वीर पूर्ण करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.